आम्ही दिनांक 18 एप्रिलला काश्मीरसाठी इथे श्रीनगरला पोहोचलो होतो. 18ला 3 दिवसाचा आमचा सोनमार्ग, गुलमार्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही पहलगामला आलो. काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत. धन्यवाद.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बुलढाणा येथील 5 जण जे आहेत ते या पहलगाम येथे अडकलेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांसोबत आपण आहोत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. भाऊ, मला सांगाल की तुम्हाला फोन केव्हा आला आणि कसा तुमचा संपर्क झाला आणि कोण कोण त्या ठिकाणी आहे आपल्या कुटुंबातील?
माझा भाऊ निलेश जैन आहे, त्याची फॅमिली आहे, त्याची पत्नी आणि मुलगी आणि माझे 2 मुलं आहेत. वास्तविक आला 3-4 वर्षापासूनच आम्हाला काश्मीरला फिरायला जायची इच्छा होती, परंतु आता त्याचं वातावरण चांगलं होतं नव्हतं आधी, परंतु आता वातावरण सगळं चांगलं होत आहे आणि जनजीवन सुरळीत झालं तिथलं, त्याच्यामुळे यावर्षी जायचा विचार केला आणि मुलांना पाठवलं मी त्यांच्यासोबत. 18 एप्रिलला ते मुंबईवरून निघाले आणि श्रीनगरला ते थांबले. श्रीनगर नंतर बाकीच्या 2-4 साईट पाहून ते 21 तारखेला रात्री पहलगाममध्ये आले आणि तिथे हॉटेलवर मुक्कामी थांबले. आणि ज्यावेळी घटना घडली त्या घटना ज्या ठिकाणापासून घडली तिथून अवघ्या 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर यांचं हॉटेल होतं आणि ती चकमक आणि गोळीबारांचे आवाज झाल्यानंतर हॉटेलच्या लोकांनी यांना बाहेर पडण्यापासून थांबवलं आणि तुम्ही सध्या काही जाऊ नका, काहीतरी गोळीबार वगैरे सुरू आहे अशी त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी यांना थांबवलं. त्याच्यामुळं यांचा जीव वाचला असं आपल्याला म्हणता येईल.
मला सांगाल की तुमचा केव्हा संपर्क झाला, बोलणं वगैरे झालेलं आहे का तुमचं या म्हणजे या हल्ल्याच्या नंतर?
चकमक झाल्याच्या जेव्हा टीव्हीवर बातम्या यायला लागल्या तेव्हा आम्ही चिंतेत पडलो आणि एक BSNLचा नंबर नवीन घेऊन दिलेला आहे, त्या नंबरवर मी कॉल केले, त्यांनी 2 वेळा कॉल उचलले नाही. त्याच्यामुळे आम्हाला थोडी धाकधूक होती की काय नेमकं काय आहे आणि काय नाही. परंतु थोड्या वेळाने मुलाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हॉटेलमध्ये सुखरूप आहे, हॉटेलच्या लोकांनी आम्हाला बाहेर जाऊ दिलं नाही, त्याच्यामुळे आमची काही काळजी करू नका. त्याच्यानंतर आम्ही सातत्याने संपर्कात आहोत. व्हॉट्सअप कॉल असेल, व्हिडिओ कॉल असेल, त्या माध्यमातून आम्ही सातत्याने संपर्कात आहोत.
मला एक प्रश्न असा आहे की शासनाकडून काही आपल्यापर्यंत काही संपर्क केला गेला आहे का? कोण कोण आहेत, काही जिल्हा प्रशासन असेल किंवा आणखीन?
शासनाकडून कोणताही संपर्क झाला नाही अजून, परंतु मी आपले जे केंद्रीय मंत्री आहेत आयुष मंत्री प्रतापराव जाधव त्यांच्या PNना मी माहिती दिली आणि लवकरात लवकर यांना मुंबईला आणण्यासाठी जी व्यवस्था होईल महाराष्ट्रातल्या लोकांची, तर त्याच्यामध्ये यांचं पण व्यवस्था व्हावी अशा प्रकारची विनंती त्यांना केलेली आहे. आणि माझी एक मागणी आहे पत्रकार म्हणूनही की महाराष्ट्रातले जेवढे काही पर्यटक तिथं अडकले असतील त्यांना तातडीने घरी आणण्याची व्यवस्था महाराष्ट्र शासनाने करून द्यावी. महाराष्ट्रातील 6 जणांचा दुर्दैवाने त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. हा भ्याड हल्ला, अतिशय भ्याड हल्ला आहे आणि त्याचा निषेध करतो मी. आणि अशा प्रकारच्या घटनांना थांबवण्यासाठी केंद्र शासनाने कठोर पावले उचलली पाहिजेत आणि महाराष्ट्र शासनाने देखील आपल्या राज्यातल्या लोकांना सुखरूपपणे घरी आणलं पाहिजे, एवढीच मागणी आहे.
निश्चितच तर हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, या भ्याड हल्ल्यामध्ये बुलढाणा येथील ज्येष्ठ पत्रकार अरुण जैन यांचे दोन मुलं, त्यांचा भाऊ, त्यांची मुलं हे त्या ठिकाणी अडकलेले आहेत. त्यांना सुखरूप बुलढाणा या ठिकाणी पोहोचवावं अशी विनंती जी आहे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे त्यांनी केलेली आहे. सोबतच या दहशतवादी हल्ल्यात जे लोक अडकलेली आहेत त्यांना सुखरूप महाराष्ट्रात आणावं अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी सरांनी केली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.